लागणार आहे.
आतापर्यंत
खालिद का शिवाजी नावाचा चित्रपट जो आहे तो प्रदर्शित होता होता आता पुन्हा एकदा नवीन तारीख मिळाली, तर त्या चित्रपटाच्या दृष्टीनं नेमकं काय म्हणताय?
सर, आता मी ऍक्च्युली त्या चित्रपटामध्ये काय आहे किंवा काय हे मी बघितलेलं नाही किंवा मी माहिती घेतलेली नाही, पण जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आणि जे Marathi माणूस म्हणा किंवा Maharashtra च्या कुठल्याही म्हणजे थोर पुरुषांबद्दल आक्षेपार्ह काही होत असेल तर सरकार त्याच्यावर कारवाई करेल, गरज पडली तर मुख्यमंत्री बंदी पण घालतील. पण छत्रपतींचा इतिहास किंवा त्यांच्याबद्दल काही आक्षेपार्ह जर केलं जाईल तर ते Maharashtra मध्ये किंवा देशात सुद्धा कुठेही खपवून घेतलं जाणार नाही आणि त्याच्यावर योग्य ती कार्यवाही होईल.
सर, हिंदीमध्ये याच्यावर संदर्भात.
तर नंतर आता हिंदी म्हणून
मुख्यमंत्र्यांचे.
देशात आता काय झालंय आपण बघितलंय आता, त्यामुळे तिथं आपण जे म्हटलं की कोणाला कुठं बसवलं हा विषय त्या इंडिया आघाडीमध्येच फार काय अर्थ राहिलेला नाही. लोकांचा जनाधार सगळ्या त्या इंडिया आघाडीत असणारी जे बहुतांशी सगळे पक्ष आहेत त्या सगळ्यांचा जनाधार जो आहे लोकांमधला, समाजामधला हा संपलेला आहे. आज पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आज सगळं जे भारताचं, देशाची प्रगती सगळं जे चाललंय आपण बघतोय. एवढं अमेरिकेने किंवा ट्रम्पनी पण आपल्याला प्रेशराईज करण्याचा प्रयत्न केला गेला, पण तरीही नक्कीच पंतप्रधान मोदीजी त्यांना जे काही योग्य असेल ते निर्णय त्याच्याबद्दल पण घेतील. त्यामुळे इंडिया आघाडीवर फार बोलणं हे काही हे असं नाही, कारण लोकांमध्ये सगळ्यात महत्वाचं लोकांमध्ये त्यांचा जनाधार राहिलेला नाही ही वस्तुस्थिती. ओके.